महापालिका अतिक्रमण विभागानं आयुक्त मनीषा खत्री यांच्या उपस्थितीत द्वारका ते वडाळा रोड नासर्डी पुलापर्यंत रस्त्याला अडथळा ठरणारे फुटपाथवरील वाढीव शेड तसेच सोसायटी आवारात विनापरवानगी केलेले बांधकामाचे अतिक्रमण काढण्यात आले. विना नोटीस अतिक्रमण काढण्यात आल्यानं काही ठिकाणी नागरिकांनी विरोध केला. पथक आणि पोलिसांच्या मदतीनं मोहीम चालू ठेवत संपूर्ण रस्ता अतिक्रमण मुक्त केला. गेल्या काही दिवसांपासून शहरात पुन्हा अतिक्रमण मोहिमेस प्रारंभ झालाय. शनिवारी अतिक्रमण पथकाचा मोर्चा वडाळा रोडकडे वळला. महापालिका आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त संगीता नांदुर्णीकर, सुवर्णा दखणे यांनी स्वतः उपस्थित राहत विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, जयश्री बैरागी यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामार्फत संपूर्ण रस्त्यावरील अडथळा ठरणाऱ्या टपऱ्या आणि दुकानांसमोरील पत्र्याच्या शेडचे अतिक्रमण काढले. प्रथमतः द्वारका भागातील अनधिकृत पालकांचे अतिक्रमण काढून मोहिमेस सुरुवात करण्यात आली. त्यानंतर वडाळा नाका ते नासर्डी पूल या दोन्ही बाजूंचे अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्यानं काढण्यात आले. अचानक झालेल्या कारवाईने व्यावसायिक तसेच नागरिकांची तारांबळ उडाली. नोटीस न देता तसेच रस्त्याला अडथळा न ठरणारे असे अतिक्रमणही काढण्यात आल्याचा आरोप व्यावसायिक आणि नागरिकांनी केलाय. त्यामुळे काही वेळ अधिकारी, कर्मचारी तसेच व्यावसायिकांमध्ये वाद निर्माण झाला. त्यामुळे काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अतिक्रमण पथकाने पोलिसांना मध्यस्थी करत मोहीम पुढे सुरू ठेवली. सुमारे 60 ते 70 शेड आणि 2-3 टपऱ्या, अनधिकृत फलकांचे अतिक्रमण काढण्यात आले.
आता नाशिक महानगरपालिकेतर्फे आमची पूर्ण टीम आज अतिक्रमण काढायला इथे आलेली आहे आणि आमची कारवाई ही जी अतिक्रमण काढण्याची आहे अशीच सुरू राहील. योगायोगाने सगळीच लेडी ऑफिसर्स आहे टीममध्ये. ही खूप एक म्हणजे आम्हाला पण प्राऊड वाटते की आपण म्हणजे एवढी मोठी कारवाई आपल्या हातावर घेऊन म्हणजे करतोय. आणि सगळ्यांना हाच एक आव्हान आहे की आपला जे कोणीही जसा इलिगल बांधकाम केला असेल, चुकीची कोई म्हणजे रोडच्या कडाचे आपले टपरी आहे, घंटागाडी आहे, इलिगल होर्डिंग आहे, सगळ्यांनी स्वतःहून काढावे किंवा आम्ही जाऊन ते पाडणार, काढून टाकणार आणि आम्ही सगळं सामान पण घेऊन जाणार. आणि आता नाशिक मनपाची जे टीम आहे ते खूप स्ट्रॉंग केले आहेत आम्ही अतिक्रमण काढण्याची. जे खर्च आहे अतिक्रमण काढण्याचा ते पण जे जबाबदार आहे त्यांच्याकडूनच घेणार. तर सगळ्यांसाठी हाच एक पर्याय आहे की स्वतःहून त्यांनी काढावे किंवा आम्ही एक पण अतिक्रमण आता शहरात सोडणार नाही. आता आम्ही दोन टप्प्यामध्ये टीम केलेली आहे, एक सकाळच्या सत्रात आणि एक संध्याकाळच्या सत्रात. सकाळचे जसं आपल्या ते गर्दी थोडा म्हणजे वेगळ्या प्रकारच्या अतिक्रमण असते आणि संध्याकाळी थोडा वेगळ्या प्रकारच्या रोड वगैरेला आणि ओपन स्पेसेसला पण अतिक्रमण होऊन जाते. तर म्हणून रात्री 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत पण आमची कारवाई आता चालू राहील. आणि त्याचं पण आपण सगळ्याकडून जे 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 कोणी दोषी आहे, जबाबदार आहे, त्यांच्याकडून आपण खर्च पण घेणार, त्याचा वसूल पण करणार आणि त्यांचं अतिक्रमण पण काढणार. दिवस रात्री 24 तास आता आमची टीम काम करतोय.
नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे. कारवाई सतत सुरू राहणार असल्याचे महापालिका आयुक्तांकडून सांगण्यात आलंय.